नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काही गोष्टी, काही बातम्या, काही घडामोडी, काही प्रसंग हे मनोरंजन म्हणून बघायचे असतात, सिरियसली घ्यायचे नसतात. बातम्या हल्ली तर इतक्या विनोदी झालेल्या आहेत की कुठची बातमी गंभीरपणे ऐकायची आणि सिरियसली घ्यायची असा रोजच्या रोज प्रश्न पडत असतो. मध्यंतरी तुम्हाला आठवतं, वारंवार गेली तीन वर्ष महाराष्ट्राचे तेव्हाचे मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातत्याने सांगत आले, एकनाथ शिंदेला हलक्यात घेऊ नका, मला हलक्यात घेऊ नका, शिव्या शाप मिंदे टप्पे आणखीन काही बोला, गद्दार काही म्हणा, पण राज एकनाथ शिंदे जे राजकारण करतात ते हलक्यात घेऊ नका, ही एक गोष्ट आहे. आणि ते हलक्यात तुम्ही घेतलं आणि ते भारी पडलं की तुम्ही त्याच्या खाली चेंगरून जात असता. मला हलक्यात घेऊ नका हे एकनाथ शिंदे यांचं एक विधान किंवा आवाहन आहे. आणि दुसरं आवाहन तुम्हाला आठवत असेल तर ते मुख्यमंत्री होण्यापूर्वीचं आहे, जेव्हा ते चाळीस आमदारांसह आसामला गुवाहाटीला गेलेले होते. आपल्या त्या हॉटेलमधच्या मुक्कामामध्ये आपल्या आमदार पाठीराख्यांची समजूत काढताना किंवा धीर देताना एकनाथ शिंदे हे वारंवार एक वाक्य बोलले होते, अरे आपण शिवसैनिक आहे, घाबरायचं नाही, आपणच शिवसेना आहोत, आपल्या मागे महाशक्ती उभी आहे. हे दुसरं विधान जे हलकेपणाने घेतलं गेलं. रोज सकाळी उठून कोणाच्या तरी नावाने हातपाय आपटायचे, शिव्याशाप द्यायचे, यातून राजकारण होत नाही आणि कामकाज सुद्धा होत नाही. एकनाथ शिंदे जे म्हणाले होते ते समजून घेतलं गेलं नाही, त्याचा परिणाम आज बा काय ते आठ ऑक्टोबरला बघायला मिळतोय. परत एकदा सुप्रीम कोर्टामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळालेली जी धनुष्यबाणी निवडणूक निशाणी आहे आणि शिवसेना हे नाव आहे ते त्यांच्याकडून काढून घ्यावं यासाठी उद्धव ठाकरे यांनी जी एक याचिका केलेली आहे सुप्रीम कोर्टामध्ये, तिला आता अडीच वर्ष होऊन गेली, ती धुळखात पडलेली आहे. जेव्हा जेव्हा त्याच्या सुनावणीची वेळ येते तेव्हा तेव्हा यापेक्षाही अर्जंट महत्वाचे मॅटर आहेत, विषय आहेत, म्हणून सुप्रीम कोर्टाकडून पुढली तारीख दिली जाते आणि ही तारीख परत परत दिली जाते. याचा अर्थ सरळ आहे की सुप्रीम कोर्टाला ही याचिका किंवा हा मामला, हे प्रकरण तितकं महत्वाचं आणि घाईचं वाटत नाही.
आता तीनशे सत्तर कलमाचा विषय आहे, आता वक्फचा विषय आहे, तेव्हा हा विषय नंतर ऐकू. म्हणून आजपर्यंत कमीत कमी तीन ते चार सरन्यायाधीश निवृत्त झाले तरी उद्धव ठाकरे यांच्या याचिकेच्या सुनावणीसाठी सुप्रीम कोर्टाला सवड मिळालेली नाही. कारण उद्धव ठाकरे आणि त्यांचे समर्थक एकापेक्षा एक जाणकार, घंटा वकील, घंटा तज्ज्ञ जे कोणी आहेत त्यांच्यासाठी हा विषय भारी असला तरी सुप्रीम कोर्टासाठी तो विषय अत्यंत हलका आहे, किंबहुना निरर्थक आहे. मी अत्यंत जबाबदारीने तो विषय निरर्थक आहे असं म्हणतोय, कारण अगदी अलीकडे अगदी अलीकडची गोष्ट आहे. मी एका कार्यक्रमाला हजर होतो आणि तिथे अतिशय जाणकार असे वकील ज्यांची या ठाकरे फाटाफूट, शिवसेना गद्दार या विषयावर वेगवेगळ्या वाहिन्यांवर, चॅनेलवर चॅनेलवर पॅनेल चर्चेमध्ये भाग घेतलेला आहे, ते मला भेटले. त्यांना मी हा विषय विचारला की या केसचं काय होईल, सगळेच्या सगळे सोकॉल्ड जाणकार खुळे आहेत, ते गेले एकनाथ शिंदेच्या हातून धनुष्यबाण गेलं गेलं गेलं, शिवसेना हे नाव गेलं गेलं गेलं, म्हणून जे अखंड कंठशोष करत असतात, म्हणून तुम्हाला म्हटलं वकील आहात, मोठे नामवंत वकील आहात, म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो की या प्रकरणात काय होईल. त्यांनी माझ्यासाठी एक शब्द वापरला मला उत्तर देताना, केस इन्फ्रक्च्युअस आहे. याचा अर्थ जी याचिका सुप्रीम कोर्टासमोर सुनावणीसाठी यावी म्हणून अखंड आटापिटा केला जातोय उद्धव ठाकरे आणि त्यांचे समर्थक वगैरे जे कोण वकील किंवा युट्यूबर किंवा पत्रकार संपादक आहेत त्यांच्याकडून जो आटापिटा चालतो ती केस इन्फ्रक्च्युअस आहे. याचा अर्थ असा होतो की ती कालबाह्य आणि निरर्थक झालेली आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाने एका निरर्थक विषयावर टाइमपास करावा यापेक्षा त्या याचिकेला काडीचाही अर्थ नाही, त्याला म्हणतात इन्फ्रक्च्युअस. या एक संदर्भ तुम्हाला सांगतो, एक संदर्भ देतो म्हणजे तुम्हाला कळेल. दोन हजार आता बिहारच्या विधानसभा निवडणुका लवकरच होणार आहेत. त्या बिहारच्या विधानसभा निवडणुका दोन हजार पाच मध्ये झाल्या होत्या आणि अशाच जून वगैरे कधीतरी झालेल्या होत्या, आणि त्यामध्ये कुठल्याही एका पक्षाला किंवा एका आघाडीला बहुमत मिळालेलं नव्हतं.
एका बाजूला लालू प्रसाद यादव यांचा राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेस पक्ष होता, दुसऱ्या बाजूला भारतीय जनता जनता पार्टी आणि नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड पक्ष होता. पण कुठल्याही पक्षाला आणि दोन पैकी एकाही आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालेलं नव्हतं, त्यामुळे निकाल लागले तरी सरकार बनू शकत नव्हतं. अशा वेळेला एक तिसरा गट होता विधानसभेत, जो साधारण मला वाटते अठ्ठावीस तीस बत्तीस आमदारांचा एक गट होता. त्या गटाचं किंवा पक्षाचं नाव लोकशक्ती लोक जनशक्ती पार्टी एल जे पी, आता ज्याचे अध्यक्ष चिराग पासवान केंद्रीय मंत्री आहेत, तो पक्ष त्यांचे वडील रामविलास पासवान यांनी स्थापन केलेला पक्ष होता. त्यांच्या पक्षाचे जे अठ्ठावीस किंवा तीस आमदार होते ते ज्या आघाडीला पाठिंबा देतील त्यांचं सरकार बनणं शक्य होतं. आणि पासवान हे तर भाजपचे कट्टर विरोधक, हिंदुत्वाचे विरोधक, म्हणूनच ते भाजपच्या नितीशच्या गोटात जाण्याची शक्यता नव्हती. ते दिलं तर लालू प्रसाद आणि काँग्रेस यांनाच पाठिंबा देणार होते, पण त्यांनी एक अट घातली होती लालू प्रसादना. लालू प्रसाद तेव्हा रेल्वे मंत्री होते, त्यांनी अट घातली होती की बिहारमध्ये मुस्लिम मुख्यमंत्री करा, मी माझ्या आमदारांचा पाठिंबा तुम्हाला देतो. पण लालू प्रसाद यादव यांना ते अजिबात मान्य नव्हतं. लालू प्रसाद यादव यांना परत एकदा आपली पत्नी राबडी देवी यांना मुख्यमंत्री करायचं होतं. त्यामुळे असा एक पेच प्रसंग निर्माण झाला होता की विधानसभा आणि सरकार आपोआपच वेळ संपल्यामुळे बरखास्त झालं होतं आणि विधानसभा स्थगित ठेवून राज्यपालांनी कारभार आपल्या हाती घेतला होता. निवडून आलेले दोनशे त्रेचाळीस आमदार हात चोळत बसलेले होते. जोपर्यंत आमदारकीची शपथ घेतली जात नाही विधानसभेमध्ये तोपर्यंत तुम्हाला भत्ते आणि वेतन सुद्धा मिळत नाही, सवलती सुद्धा मिळत नाही. आणि त्यामुळे या सगळ्या आमदारांमध्ये चुळबुळ चालू होती. प्रामुख्याने रामविलास पासवान यांच्या पक्षामध्ये चुळबुळ चालू होती, कारण एक चर्चा ऐकू येत होती की नाहीतर विधानसभा बरखास्त केली जाईल. अशा वेळेला रामविलास पासवान यांच्या पक्षातल्या वीस पंचवीस आमदारांनी नितीश कुमार यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या गटात येतो, तुमच्या पक्षात प्रवेश करतो, आम्हाला घेऊन तुम्ही सरकार बनवा. आणि याची कुणकुण जेव्हा लागली तेव्हा दिल्लीत बसलेल्या लालू प्रसाद यादवनी राज्यपाल बूटा सिंग, बिहारचे तात्कालीन राज्यपाल होते, त्यांना सांगितलं की ताबडतोब विधानसभा बरखास्त करा, राष्ट्रपती राजवट लागू करा.
रामविलास पासवान आपलं बहुमत सांगायला राजभवनाकडे येणारी खबर लागल्यानंतर राज्यपाल बुटा सिंग यांनी राजभवनाच्या परिसरामध्ये एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं, फॅक्स मशीन बंद केलं, कारण बहुमताचा दावा करणारं पत्र जरी राज्यपालांना फॅक्सवर नितीश कुमारनी पाठवलं असतं तर काम अवघड झालं असतं, म्हणून फॅक्स मशीन बंद करून आणि राजभवनाच्या परिसरामध्ये एकशे चव्वेचाळीस कलम जारी करून बुटा सिंग राज्यपाल दिल्लीला गेले. त्यांनी हाती एक रिपोर्ट लिहून दिला हस्ताक्षरामध्ये आणि मनमोहन सिंग आणि लालू प्रसाद यादव, शिवराज सिंग शिवराज पाटील मला वाटते या लोकांची बैठक होऊन त्यांनी विधानसभा बरखास्त करण्याचा प्रस्ताव मंजूर केला, शिफारस मंजूर केली आणि विधानसभा संपली. त्याला कोर्टामध्ये राज्यपालांच्या या कृतीला आव्हान दिलं गेलं. जसं आता राज्यपालांनी जे काय केलं भगतसिंग कोश्यारी त्यांच्या विरुद्ध कोर्टात दाद दाद मागितली गेली, तसंच बुटा सिंग यांच्या विरुद्ध झालं होतं दोन हजार पाच. पण एकदा विधानसभा बरखास्त झाली आणि तिचं पुनर्स्थापना सुप्रीम कोर्टाने केली नाही, त्यामुळे तो निर्णय बरोबर ठरला आणि विधानसभा बरखास्त झाली. सहा महिन्याच्या आत परत एकदा विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये रामविलास पासवान यांच्या पक्षाचा बोजवारा उडाला. भाजप आणि नितीश कुमार यांच्या आघाडीला काठावरचं बहुमत मिळालं आणि तिकडे सुप्रीम कोर्टामध्ये बुटा सिंग यांच्या निर्णयाविरुद्धची केस चालू होती. दोन हजार पाच मध्ये बरखास्त झालेली विधानसभा त्याच्या विरुद्धची याचिका सुनावणी होऊन निकालाप्रत यायच्या आत परत दोन हजार नऊ दहा मध्ये दुसरी विधानसभा निवडणूक झाली, ज्या निवडणुकीमध्ये नितीश आणि भाजप यांच्या आघाडीला रेकॉर्ड ब्रेक जागा मिळाल्या. नितीश कुमारांना एकशे चौदा तर भाजपला एक्क्याण्णव आमदार निवडून आणता आले. लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाला अठ्ठावीस आमदार निवडून आणता आले, तर काँग्रेसला फक्त तीन आमदार निवडून आणता आले. आणि दोन हजार बारा मध्ये त्या केसचा निकाल आला, पण तो निकाल आला त्यात बुटा सिंग यांच्या कृतीवर, निर्णयावर ताशेरे झाडले गेले. या पलीकडे त्यातून काहीही फलनिष्पत्ती झाली नाही.
ती विधानसभा जी बरखास्त झाली होती ती पुनर्स्थापित झाली नाही, कारण तो विषय इन्फ्रक्च्युअस होतो. जी विधानसभा अस्तित्वात नाही त्या विधानसभेविषयी कुठलाही निर्णय सुप्रीम कोर्ट सुद्धा घेऊ शकत नाही. अगदी उद्धव ठाकरेंच्या प्रकरणामध्ये बघा, ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांचं सरकार ते मुख्यमंत्री झाले, हा निर्णय याविषयी सुप्रीम कोर्टामध्ये दीर्घकाळ सुनावणी झाली, तेव्हा सुप्रीम कोर्टाने निकाल देताना कुठला मुद्दा उपस्थित केला होता तो आठवा. घड्याळाचे काटे उलटे फिरवून परत एकदा उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करावंच लागेल असं जे घंटा तज्ज्ञ आणि कायद्याचे जाणकार सांगत होते ते काटे सुप्रीम कोर्टाने उलटे फिरवले नाहीत. त्यासाठी सुप्रीम कोर्टाने आपल्या निकालामध्ये जो विवेचन केलंय ते आठवून बघा. सुप्रीम कोर्टाने असं साफ साफ सांगितलं की उद्धव ठाकरे यांचं सरकार परत आणायचं असेल तर ते आम्ही आणू शकत नाही, कारण ते सरकार राज्यपालांनी बरखास्त केलेलं नाही. राज्यपालांनी एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं या निर्णयावर चर्चा होऊ शकते, पण उद्धव ठाकरे यांचं सरकार परत आणणं हे आमच्या हातात नाही, कारण ते सरकार राज्यपालांनी बरखास्त केलेलं नाही. सरकार बरखास्त करणं हा जर राज्यपालांचा निर्णय नसेल तर तो फिरवणं, काटे फिरवणं आमच्या आवाक्यातली गोष्ट नाही. उद्धव ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा आणि सरकारचा राजीनामा दिला आणि आपलं सरकार उद्धव ठाकरे यांनीच राजीनामा देऊन बरखास्त केलंय. तो बरखास्तीचा निर्णय राज्यपालांचा नाही, उद्धव ठाकरेंचा आहे. उद्धव ठाकरेंनी विधानसभेतून पळ काढला होता, राजीनामा देण्याची गरज नव्हती. विधानसभेमध्ये आपला पराभव करून घ्यायची उद्धव ठाकरेंना लाज वाटली, तीच त्यांनी केलेली घोडचूक होती आणि विनाविलंब ही यांची घोडचूक आहे हे त्यांच्याच पाठीराखे आमदार असलेले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी तत्काळ सांगितलं होतं. उद्धव ठाकरे यांनी विधानसभेला सामोरं जायला पाहिजे होतं, राजीनामा दिला तिथेच चूक झाली आणि म्हणून सुप्रीम कोर्टाला काटे उलटे फिरवता आले नाहीत. उद्धव ठाकरे यांची पुनर्स्थापना करता आली नाही आणि पुनर्स्थापना करायची म्हणजे तरी काय करायचं होतं, तर जा विधानसभेसमोर आणि आपलं बहुमत सिद्ध करा.
गंमत तिथेच झाली. अति शहाणा त्याचा बैल रिकामा असं म्हणतात. नेमकं ती चूक उद्धव ठाकरेंनी केली होती. आणि ही सगळा हा सगळा विषय जो आहे हा मुळात दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीतून निवडून आलेल्या आमदारांचा आणि विधानसभेचा आहे. ती विधानसभा दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये संपुष्टात आली, विसर्जित झाली. आता ती विधानसभा जर परत आणता येत नसेल तर त्यातल्या आमदारांना अपात्र वगैरे ठरवणं हे साफ निरर्थक आहे. जे कोणी वकील मी ऐकतो अति शहाणे आहेत, ते सांगतात की त्यांना अपात्र ठरवावं लागेल. अरे जे आमदारच राहिलेले नाहीत, जे काय एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गुवाहाटीला गेलेले आमदार होते चाळीस, ते ज्या विधानसभेत आमदार होते ते त्या विधानसभेत आमदारच राहिलेले नसतील आणि ती विधानसभाच राहिलेली नसेल तर नसलेल्या आमदारांना अपात्र ठरवणं कसं शक्य आहे मित्रांनो? ती विधानसभा आज शिल्लक नाहीये. आणि म्हणूनच ज्याला मी सांगितलं, त्या मोठ्या वकिलांनी मला सांगितलं केस इन्फ्रक्च्युअस आहे, निरर्थक आहे, बिनबुडाची आहे. जी विधानसभा अस्तित्वात नाही त्या विधानसभेतल्या आमदारांनी दहाव्या परिशिष्टानुसार घटनेतल्या दुसऱ्या पक्षामध्ये आपल्याला विलीन करून घेतलं नाही म्हणून त्यांना अपात्र करायचं, असा निर्णय सुप्रीम कोर्ट कसा घेऊ शकते? माझे आजोबा पणजोबा आज हयात नाहीत, त्यांच्यावर एखादा खटला चालवला आणि त्यांना फाशीची शिक्षा दिली किंवा त्यांना आमरण जन्मठेपेची शिक्षा दिली तर त्या शिक्षेची अंमलबजावणी कशी करणार? कोर्ट निर्णय घेऊ शकतं, कागदावर तुम्ही काहीही लिहू शकता, पण सुप्रीम कोर्ट अशा अर्धवट वकिलांच्या अकलेनुसार चालत नाही. आणि त्यामुळेच जी गोष्ट अस्तित्वात नाही तिच्यावर सुप्रीम कोर्ट पात्रता अपात्रता दहावं परिशिष्ट असले कुठलेही निर्णय वगैरे घेऊ शकत नसते. आणि म्हणून सुनावणी होईल, पण प्रश्न असा येईल की ज्या आमदारांना अपात्र ठरवायचे ते आमदार आज आमदार असतील, पण ते एकोणीस नंतर निवडून आलेल्या विधानसभेचे आमदार नाहीत. आणि म्हणूनच म्हणून त्यांना आज अपात्र वगैरे ठरवता येत नाही. दोन हजार चोवीस ला ऑक्टोबरमध्ये नवी विधानसभा निवडून आलेली आहे आणि त्यामुळेच दोन हजार एकोणीसची विधानसभा जी आज अस्तित्वात नाही त्या विधानसभेविषयी सुप्रीम कोर्ट कुठलीही कारवाई करू शकत नाही, निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा, पक्की लक्षात ठेवा की केस सुनावणीसाठी घेतली जाईल, पण त्यातून उद्धव ठाकरेंना जे अपेक्षित आहे असं काहीही होणार नाही. कमीत कमी एकनाथ शिंदे यांचं निवडणूक चिन्ह, पक्षाचं नाव गोठवा ही मागणी सुद्धा गैरलागू आहे. कारण ज्या आधारावर त्यांची मागणी वगैरे काय ती मान्यता रद्द करा वगैरे वगैरे सांगितलं जातं, गोठवा सांगितलं जातं, तो सगळा विषय ज्या विधानसभेच्या संबंधित होता ती विधानसभाच आज अस्तित्वात नाही. तेच आमदार परत निवडून आले असतील तरी ते दोन हजार चोवीसच्या नंतर अस्तित्वात आलेल्या विधानसभेचे सदस्य आहेत. दोनही पक्षांकडे आपापलं चिन्ह आहे, त्यावर लोकसभा विधानसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत. त्यामुळे जे खोड्यासारखे संपादक, पत्रकार, युट्यूबर किंवा कायदे तज्ज्ञ आपली अक्कल पाजळतायत त्यांच्या अपेक्षेवर फक्त पाणी फेरलं जाऊ शकतं, यापेक्षा अधिक काहीही होणार नाही. याविषयी निश्चिंत राहा, निश्चिंत राहा. म्हणून मी शीर्षक जे दिलेलं आहे की सुप्रीम कोर्टात मशालच पेटली नाही, पण धनुष्याचा बाण उबाठा सेनेच्या आणि त्यांच्या पाठीराख्यांच्या वर्मी लागलेला आहे. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.